हिंदू धर्मीयांचे पवित्र दैवत असलेले प्रभू श्रीरामाचा प्रत्येक वेळी अवमान करणाऱ्यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा हिंदू राष्ट्र जनजागृती समितीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. हिंदू जनजागृती समितीच्या वतीने राम मंदिराप्रमाणे अन्य हिंदू धार्मिक स्थळे उभारण्यासाठी प्लेसेस ऑफ वर्शिप कायदा रहित करावा यासह इतर मागण्यासाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीने चार हुतात्मा चौक येथे आंदोलन करण्यात आलं. यावेळी हिंदू जनजागृतीच्या सदस्यांनी आपलं मनोगत प्रसारमाध्यमाशी बोलताना व्यक्त केलं. जर हिंदू धर्माबद्दल प्रत्येक वेळी असे अवमानकारक वक्तव्य होत असतील तर आम्हालाही जशास तसे उत्तर द्यावे लागेल, असाही इशारा त्यांनी यावेळी दिला.
जय श्रीराम. मी विक्रम घोडके, हिंदू जनजागृती समिती. या ठिकाणी संपूर्ण सोलापूर वासियांच्या वतीने आज भव्य आंदोलन करण्यात येत आहे. यामागील उद्देश असा आहे की आज अयोध्येमध्ये श्रीरामाचं भव्य मंदिर उभारलं जात असताना श्रीरामांवर अनेक प्रकारच्या माध्यमातून अत्यंत हीन दर्जाला जाऊन टीका टिप्पणी केली जात आहे. याच्या विरोधात श्रीराम निंदा करणाऱ्यांच्या विरोधात कठोर कायदा करण्यात यावा या मागणीसाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ती हिंदूंची अनेक मंदिरं जी बळकावली गेलेली आहेत त्या ठिकाणी अन्य धर्मियांची प्रार्थना स्थळं हेतू पुरस्कार बनवली गेलेली आहेत. याच्या विरोधातला जो प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट आहे, जो हिंदूंच्यावर अन्याय करणारा कायदा आहे, तो कायदा तात्काळ रद्द करून हिंदूंची सर्व मंदिरांचं पुनर्निर्माण व्हायला पाहिजे, यासाठी आजचं आंदोलन आहे. त्याचबरोबर ती साक्षात मुख्यमंत्र्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी दिलेल्या अनुदानांची अंमलबजावणी न करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि मंदिर सरकारीकरणाचा दुष्परिणाम दाखवणारं उदाहरण पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये जो भ्रष्टाचार होत आहे त्या भ्रष्टाचारांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, यासाठी SIT मार्फत यांची चौकशी करण्यात यावी, यासाठी आजचं हे आंदोलन आहे. शासनाने याच्याविषयी तात्काळ दखल घ्यावी. हिंदूंच्या भावनांचा अंत आता पाहू नये, अन्यथा छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला अधर्मीयांना दंड कसा द्यायचा हे सांगितलेलं आहे. पण आम्ही लोकशाहीची पाईक आहोत आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही याचा विरोध करत आहोत आणि लोकशाहीच्या मार्गाने आम्ही मागणी करत आहोत की या विरोधी तात्काळ कायदा करावा आणि हिंदूंच्या भावनांचा आदर करावा अशी मागणी करण्यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात येत आहे. तरी सरकारने याची तात्काळ दखल घ्यावी आणि सर्वांवर योग्य ती कारवाई करावी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.